सन्माननीय कार्यकर्ते मैत्रीण ग्रुपतर्फे सेवाभावी व्यक्तींना पुरस्कार देण्यात आला. राजगुरुनगर येथील वृक्षप्रेमी सपना राठोड कवयित्री यांच्या मैत्रीण ग्रुपतर्फे राजगुरुनगरमधील सेवाभावी व्यक्तींना खेडचे आमदार बाबाजी काळे यांच्या हस्ते पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. माजी सरपंच शांताराम बापू घुमटकर हे होते. यावेळी चैतन्य संस्थेच्या डॉक्टर सुधाताई कोठारी यांना महिला बचत गटात ते आंतरराष्ट्रीय कार्य, विजयाताई शिंदे यांना समाजकारणातील योगदान, त्याचबरोबर प्रज्ञा गुजराती यांना शैक्षणिक क्षेत्रात उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल रणरागिणी पुरस्कार देण्यात आला. तसेच ज्येष्ठ नागरिक संघाला राजगुरुनगर संस्थापक कार्याबद्दल तर उद्योजक संतोष सानपोर यांना विशेष कार्य याबद्दल पुरस्कार देऊन सन्मानित केलं. मैत्रीण ग्रुपच्या अध्यक्षा सपना राठोड यांच्या आमदार साहेबांकडून सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाच्या वेळेस उर्मिला करते सरपंच, रोहिणी मिरज क्लबचे अध्यक्ष रांजन जाभळे, हुतात्मा फाउंडेशनचे अध्यक्ष बाळासाहेब सांगतो, उपाध्यक्ष संगीता तनपुरे, संगीता जगताप, मीना नाझरे, पुष्पलता जाधव, हेमा देवकर, सुरेखा लाडके, संगीता शहा, रामेश्वरी कडल, वर्षा मगर, स्वाती जोगेश्वरी यांनी केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन राजेश लाडके सर यांनी करून आभार प्रदर्शन केलं. बातमी संकलन नितिन कांबळे, मुख्य संपादक, आज चोवीस तास, राजगुरुनगर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.